निवडणुकीचं वारं चालू आहे सध्याला काय?
सध्या कमळाचं वारं चालू आहे.
बर, तुम्हाला आमदार कोण पाहिजे?
आमदार आहेत शिवाजीराव कर्डिले.
बर, त्यांनी
काम आहे काम आहे त्यांची.
काय कामं केले त्यांनी?
त्यांनी आमच्या धामोरी खुर्दमध्ये देवनदीचे पुलाचं काम केलेलं आहे आणि अनेक वस्तीवरती शेतकऱ्यांना डिपे दिलेले आहेत.
बर,
कुठल्याही शेतकऱ्याच्या अडीअडचणीला ते वेळेत धावून येतात. रात्री बेरात्री कधीही जरी फोन केला तर फोन उचलणार ते. विरोधकांनी कुठलंही काम केलेलं नाही.
हं.
धामोरी गावामध्ये त्यांनी शपथ घेऊन सांगावं की मी या ठिकाणी रस्त्याचं काम केलं आहे म्हणून. एक साधं एक बैलगाडी मुरूमसुद्धा या धामोरी गावात रोडला टाकलेला नाही कुठंच.
का बरं टाकलेलं त्यांनी?
आता काय नाही टाकले, सत्ता त्यांच्याकडे आहे ना,
जाणून बुजून टाकलं नाही का?
जाणून बुजून नाही टाकलं ना या गावाच्या मध्ये रस्त्यात.
त्यांनी काय काय कामं केले तुमच्या इथं?
काहीच कामं केली नाही, आम्हाला माहीतच नाही नेमकं कोण प्राजक्त तनपुरे आहेत. त्यांना विचारा बरं कोण शिवाजी हरिश्चंद्र आहे, आहे का धामोरी गावामध्ये? सूतगिरण बंद पडलेली आहे, कुठं सूतगिरण आणली? कारखाना बंद पडलेला आहे. सहकार हा त्यांचा वैयक्तिक कारखाना आहे घरगुती.
छत्रपती शिवाजी महाराजाच्या कारखान्याला नाव होतं ते काढून टाकलं, त्यांच्या वडिलांचं नाव टाकलं, तुम्ही याचं कसं पाहता?
हा ते त्यांची मग सत्ता आहे ना.
का बरं?
का बरं आता सत्ता असल्यावर त्यांना कोण काय म्हणून?
आता आम्ही जितकं फिरतोय तालुक्याभर राजू शेट्टींसंग, तर आम्हाला प्रतिसाद इतकं खूप चांगला आहे सध्या.
बर, हां,
तर कमीत कमी प्रत्येक गावामध्ये सत्तर पंच्याहत्तर टक्के लीड मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
हं.
आता आम्हाला तर कर्डिले साहेबाशिवाय पर्यायच नाही. पाच वर्ष झाले प्राजक्तदादा तनपुरे आमदार झाले, पण असं झालं की पंचवीस वर्ष आपण रिव्हर्स आलो आहे पुन्हा तालुक्याला घेऊन.
बर, हां. तिथे सांगतात रस्त्याचे कामं केलेत, डे डिपेचे कामं केलेत.
आता रस्त्याचं जर म्हण म्हणलं तर आमच्या गावात एकही काम नाही झालं.
हां,
झालं ते पाचशे फूट दिलं आहे,
कोणत्या गावात?
ते तर पण धामोरी खुर्द झालं, ते पण त्यांनी त्यांच्या म्हणजे जे त्यांच्या पार्टीचे कार्यकर्ते आहेत यांच्या घराजवळ तो अर्धा किलोमीटर रस्ता दिला आहे.
बर,
पण इतर लोकांसाठी प्रत्येक म्हणजे गावामध्ये कुठेच रस्ता नाही आज.
म्हणजे कार्यकर्ते त्यांच्यापुरतं काम केलं जातं बुवा.
हा फक्त त्यांच्यापुरतं काम झालं आहे.
आणि शंभर टक्के जर प्रत्येक ठिकाणी उपस्थिती जर बघितली दोनशे दीडशे आणि एवढा कामाचा टाईम, तरी पण एवढे लोक उपस्थित असतात आणि प्रत्येकाची इच्छा आहे का तुम्ही सर्वांनी यामध्ये सहभाग घेतला, आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आणि तुमचं हे संघटन बघून आम्ही सुद्धा जे काही विरोधात काम करणार होतो आता ते काम एकदम व्यवस्थित ठिकाणी आणि कर्डिले साहेबाला मतदान करून खूप मतांनी निवडून आणणार आहे असा संकल्प सर्वांनीच केलेला आहे.
नाही, आता डी पी बसवणं आणि हे काम आमदारांनी सांगणं हेच पहिलं मुळात चुकीचं आहे. मग डी पी बसवणं शिवाजी स्वर्गीय शिवाजीराजे गाडे पाटील हे जेव्हा मुळा पुरवठ्याचे चेअरमन होते त्यावेळेस किती डिप्या दिल्या, किती पोल बसवले, किती तारीचं काम केलं आहे, हे जर त्यांनी सांगितलं असतं तर राजे केव्हाच आमदार झाले असते. मग हे काम त्यांनी सांगितलं का कधी? हे फक्त श्रेय घ्यायचं काम आहे आणि हे विशेष म्हणजे आमदारांनी बोललंच नाही पाहिजे. आमदाराचं काम त्यांनी हायवे रोडचं काम सांगितलं पाहिजे, स्थानिक आपण एवढ्या रोडचं काम केलं हे सांगितलं पाहिजे, शेतकऱ्यांसाठी आपण काय केलं हे सांगितलं पाहिजे. अनेक गोष्टी अशा आहेत का ते आमदाराचं काम आहे. हे डिप्या बसवणं हे आमदाराचं काम नाही.
बरं, आता इलेक्शनचं वारं राहिले, तुम्हाला आमदार कोणता हवा आहे?
आम्हाला कर्डिले साहेबच पाहिजे.
का बरं?
कारण त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, महिलांना अनु महिलांना एस टी प्रवास मोफत केला,
बरं.
पी एम किसान योजना सुरू केली, महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत केले, दुधाला अनुदान दिले. आमच्या गावात आजपर्यंत एकाही रस्त्याचे काम या आमदारांनी केले नाही. आमच्या गावात जायला आज एकही रस्ता नाही.